या प्रकरणात आपण जाऊ आता. अध्याय तीनशे त्र्याहत्तरवा मध्ये आसन, प्राणायाम, प्रत्याहार कसा करावा असावा याचे विवेचन आहे. एकांत स्थळी जावे, तिथे असावे, तिथे फार उंची नाही, फार जमिनी बरोबर नाही, आसन तयार करावे. त्यासाठी प्रथम मऊ दर्भाच्या थरावर कृष्णजिन व त्यावर सुती वस्त्र असे आसन करा सांगितले आहे. त्यावर पद्मासन, सिद्धासन, सुखासन यापैकी सोयीस्कर असेल ते जास्त वेळ टिकू शकेल अशा आसनात बसावे. डोळे मिटून नासाग्र दृष्टी करावी. दोन्ही हातांचे तळवे पालथे उजव्या हाता तळहातावर, डाव्या तळहाता तळहातावर अशा प्रकारे ठेवून शारीरिक ऐच्छिक क्रिया, मनातील विचार थांबवून मग एक मन एकाग्र करावे व आपल्या आतच तो परमात्मा वास करत असून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करावा. प्रयत्न हा शब्द योग्य नाही, कारण इथे करायचे काही नाही, पण सांभाळण्याच्या समाळे म्हटले आहे. रिकाम्या पोटीचे आहे. यावेळी इतर कोणतेही विचार संकल्प मनात येऊन देऊ नये. समाधी. अध्याय तीनशे प्रत्याहा त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर व शहात्तर या अध्यायापर्यंत याच विषयावर प्राणायाम, ध्यानधारणा, समाधी या विषयावर विस्तृत निरूपण केले आहे. हृदयात तीन गुणांची कल्पना कशी करावी? रजोगुणाचे तमोगुणाला व सत्वगुणाला रजोगुणाला झाकून टाकावे. हृदयात काळ्या, लाल, शुभ्र मंडळांनी कल्पना करावी. दिव्य अशा ऐश्वर्य पद्माची कल्पना करावी. त्यांच्यामध्ये दिव्याची शुद्ध व स्थिर ज्योतिषची ज्योती कल्पना करावी. ही ज्योती म्हणजे आपल्या शरीरात वास करणारा चैतन्य परमेश्वराचा अंश, प्रणवाचे स्वरूप अशी कल्पना करावी. या अंगुष्ठ मात्र ज्योतीवर सर्व लक्ष केंद्रित करावे. हृदय कमळाच्या कमळाजागी बारा अंगुळे व्यासाचे कमळ आहे अशी कल्पना करून मध्यभागी सूर्य, चंद्र, अग्नी यांचा मंडलामध्ये विष्णूची कल्पना करावी. मीच आत्मरूपी ज्योती समजून शांत राहावे. नेहमी ध्यान करण्यास रोग, मनव्यथा, पापग्रह यांचा पीडा होत नाही, त्रास होत नाही. धारणा. मनात इष्टदेवांच्या रूपाचे ध्यान करीत राहणे हीच धारणा. मूर्ती या अमृत परमेश्वर ध्यान करणाऱ्या तशा दोन धारणा बनतात. मन जोवर ध्येयावरून दूर जात नाही तोवरची स्थिती म्हणजे धारणा. दिव्य तळपत्या भल भाल्याप्रमाणे टोकदार शुभ्र अशा किरणांच्या म्हणणे कल्पना करावी. पायाच्या अंगठ्यापासून टाळूपर्यंत ही किरणे देहात पसरत आहेत अशी कल्पना करावी. ब्रह्मरुद्रापासून आधारचक्रापर्यंत सूक्ष्म असे शुभ्र कराची कल्पना करून त्यावर अमृतरूपी थंड जल शिंपडले जात आहे अशी कल्पना करावी. धारणेचे तीन प्रकार: अमृता, एशनी, वारुणी, अरुण अधृंदा, परशत्मा, निर्भासा, निरांजन.
अशा अनंत ईश्वराचे नावे घेतात तेच खरे, बाकी सर्व खोटा असा विश्वास धरावा. भास न टाट वाटणारी आत्म्याने भरलेली समाधी, भास न वाटणारी आत्म्याने भरलेली समुद्राप्रमाणे व्यापक चैतन्य ज्यात अशी स्थिती ध्यान म्हणजे समाधी. साधकाचे मन इष्टदेवता स्थिर झालेले असते, म्हणून जणू निर्वांट ठिकाणी व ठेवलेले स्थिर दिव्य ज्योती दीपज्योती या स्थितीत त्याला ऐकू येत नाही. वास, दृश्य, स्पर्श कशाचेही ध्यान ध्यान ज्ञान नसते. मनात विचार येताच नाहीत असा तो दगडी मूर्तीप्रमाणे स्थिर राहतो. या स्थितीत योग्यास दिव्य अशा सिद्धी प्राप्त होतात असल्याचे जाणीव व्हायला सुरुवात होते. भोग, पैसा, शास्त्र, ज्ञान, विद्या यामध्ये अनुकूलता दिसू लागते. बोलल्या गोष्टी तसेच घडणे, भविष्यात गोष्टी जाणीव गोष्टींची जाणीव होणे, केवळ स्पर्शाने काही रोग बरे होणे, सुगंधी चव यासारखे अनुभव येऊ लागतात. केवळ स्पर्शाने काही रोग बरे होणे, सुगंध, चव यासारखे अनुभव येऊ लागतात. हीच धोक्याची पायरी असते. कारण या शक्ती वापरून समाजात कीर्ती, प्रसिद्धी व सत्ता प्रस्थापित करण्याचा मोह साधकाला पडतो. यावेळी सावध साधक व शक्तीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून जाणीवपूर्वक भक्ता भक्तीमध्ये डुबून जाणे व तो आपल्या साधना सोडत नाही असा साधक परमेश्वर ज्ञानप्राप्ती अधिकारी बनतो. मला ब्रह्मज्ञान.